इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये 98वे वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. इचलकरंजी शहरातील शतकोत्तर रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करणाऱ्या गोविंदराव हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये 98वा वार्षिक स्नेहसंमेलन व पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमप्रसंगी सकाळी सरस्वती पूजन एस. एस. कांबळे यांच्या हस्ते संपन्न झालं. पारितोषिक वितरणासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बँक ऑफ इंडियाचे मॅनेजर अक्षय मानकापुरे व हास्य सम्राट कथाकथनकार संभाजी यादव व या कार्यक्रमाचे अध्यक्ष अहमद मुजावर, नूतन विश्वस्त संजय बांगड, पालक संघ अध्यक्ष रफिक मुल्ला उपस्थित होते. मान्यवरांचं स्वागत विद्यार्थिनी स्वागत गीताने केलं. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक प्रशालेचे उपमुख्याध्यापक सी. पी. कोरे सर यांनी केलं. त्यांनी गोविंदराव हायस्कूलचा क्रीडा इतिहास व क्रीडा परंपरा विशद केली. प्रशालेचे शिक्षण मंत्री प्रमुख पाहुणे अक्षय मानकापुरे यांनी चर्चा व प्रश्नोत्तराच्या सहाय्याने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. दुसरे अतिथी संभाजीराव यादव यांनी वेगवेगळ्या वाद्यांचा आवाज, पक्ष्यांचा आवाज, नकलांच्या सहाय्याने मनोरंजनातून प्रबोधन केलं. अध्यक्षीय मनोगतात अहमद मुजावर सो यांनी नाबा एज्युकेशन सोसायटीचा परिचय व महत्त्व सांगितलं. या कार्यक्रमानंतर पारितोषिक वितरण समारंभ संपन्न झाला. उल्लेखनीय बाब, इयत्ता 10वी अ चा विद्यार्थी आयुष चोरगे याची नवोदय विद्यालयातील प्रेरणा उत्सवसाठी निवड झाली. अनुष्का भंडारे हिने कोरोची येथे पार पडलेल्या महिला दिनानिमित्त माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्यासमोर लावणी सादरीकरण केलं. शतायू पुजारी याने पुणे येथे बालनाट्य स्पर्धेत नाटिका सादर केली. या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ व्ही. एस. लोटके यांनी केलं. या कार्यक्रमासाठी प्रशालेचे उपमुख्याध्यापक सी. पी. कोरे सर, पर्यवेक्षक आर. डी. पिष्टे, सौ व्ही. एस. लोटके, ज्युनियर कॉलेज उपप्राचार्य बी. पी. कवटगे, राजनंदिनी शेंडे हिने 98व्या वार्षिक क्रीडा अहवाल सादर केला. पाहुण्यांचा परिचय पार्लमेंट प्रमुख व्ही. एस. कांबळे सर यांनी करून दिला. एमसीव्हीसी प्रमुख एन. एस. पाटील, पार्लमेंट प्रमुख व्ही. एस. कांबळे, जिमखाना प्रमुख बी. एस. माने, क्रीडा प्रमुख ए. बी. पाटील, एस. के. लाड, डी. डी. कोळी, राहुल जोशी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं.